नमस्कार, मी मुक्ता, Mukta's kitchen recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेले आहे आलूचा लच्छा चिवडा, जो की आपण उपवासाला खाऊ शकतो किंवा उन्हाळ्यामध्ये 4 वाजता जेव्हा छोटीशी भूक लागते त्या टाईमला पण आपण खाऊ शकतो. हे बघा, हे जे असे बटाटे खराब झालेले आहेत ते आपल्याला थोडंसं काढून टाकायचं आहे. आणि मी बटाटे जे आहेत अगोदरच धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला पिलरच्या साहाय्याने खिसून घ्यायचे आहेत. तर मी इथं 1 किलो आलू आणलेले आहेत. अशाच प्रमाणे आपण जास्त पण करून घेऊ शकतो. हे पहा, ते आपण जे काढून टाकलं त्यामुळे काय होईल, आपल्या चिवड्याला जे आहे कलर काळा येणार नाही किंवा आपण जर तसंच बनवलं तर कीड लागण्याची शक्यता असते. मस्त असे खिसून घ्यायचे आहेत आपल्याला, त्याच्यावर लालपट ठेवायचं नाही आहे. साल ठेवल्यानं थोडेसे असे कलर जे आहे ते लाल येईल. मस्त असे आपल्याला पांढरे शुभ्र असे खिसून घ्यायचे आहेत. आणि खिसल्याच्या नंतर आपल्याला लगेचच पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाण्यात जर नाही टाकलं तर आपला चिवडा जे आहे लाल पडेल. खूप छान असे पांढरे शुभ्र बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, मस्त झालेले आहेत. आता आपल्याला जसे आपण चिप्स बनवतो त्याप्रमाणे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही विळतीच्या सहाय्याने किंवा चाकूच्या सहाय्याने कट करून घेऊ शकता. तर कट केल्याच्यानंतर आपण जे चिप्स बनवतो त्याच्यापेक्षा दुपटीनं आपल्याला ह्याचा आकार जाड ठेवायचा आहे, दुप्पट किंवा तिप्पट. त्यामुळे काय होईल, आपल्या जे काड्या काड्या बनल्या जातील त्या मस्त अशा ठिसूळ होतील आणि एकमेकाला चिटकणार नाहीत. आणि आपण जर खिसणीनं खिसून घेतलं तर ते थोडंसं एकमेकाला चिटकण्याची शक्यता असते. तर त्यामुळे मी नेहमी असाच प्रकारे बनवते, म्हणजे असे एकदम सुटे सुटे असे काड्या राहतील. आणि ह्याचा आपल्याला वापर कुठे पण शाबूमध्ये किंवा नायलॉनमध्ये आपल्याला वापरता येईल. मस्त असे बनवून तयार झालेले आहेत चिप्स. तर आता आपण हे एकावर एक ठेवून करून घेऊ शकता किंवा असे एक एक चिप्स पण कट करून घेऊ शकता. मी जे आहे ते एक एकच असे कट करून घेतलेले आहेत. एकावर एक ठेवल्याच्यानंतर काय होईल, निसटण्याची शक्यता थोडीशी जास्त असते. वेळ तेवढाच लागेल सर्व दोन्ही प्रकारे बनवते वेळेस, पण एक एक केल्यानं एकदम छान बनल्या जातील. आपल्याला जसा हा आकार हवा आहे तसा आपण देऊ शकतो.
मस्त असे चिरल्या जात आहेत. चिरते वेळेस आपल्याला काळजी घ्यायची आहे की चाकू निसटून आपल्या हातावर येणार नाही याची. आणि आपण जर एक एक कट केले तर खूप असे सोप्या पद्धतीने कट होतील. तुम्ही पाहू शकता की आपण एकावर एक ठेवल्याच्या नंतर थोडेसे निसटत आहेत, असे गुळगुळीत असल्यामुळे सरकत आहेत. ते एक एक केल्याच्या नंतर खूप छान असे बनले जातील आणि आपल्याला जसा हा आकार हवा आहे आपण त्या आकाराने बनवून घेऊ शकतो. किंवा असे आपण मोठे मोठे चिप्स केले तर आणि आपल्याकडे जर कोणता दुसरा आकार असेल तर आपण ते पण आकारानं कट करून घेऊ शकतो. आता जसं की लगनसराई आहे, लगनसराईवर ते रुखवतावर वगैरे ठेवण्यासाठी त्याला आकार देऊ शकतो आपण. तर मी त्या पद्धतीने पण करण्याचा प्रयत्न करेन. जर केले तर नक्कीच मी यूट्यूबला अपलोड करेल. मस्त असे खूप छान बनवून तयार होत आहेत. एक एक केल्यामुळेच थोडंसं सोपं जात आहे. वाव, खूप छान झालेले आहेत आणि अगदी सुटसुटीत झालेले आहेत. आणि हे सुकल्याच्या नंतर थोडेसे छोटेच दिसतील. तर आपल्याला आता लगेचच पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आपण जर असाच जर बाजूला ठेवला किस तर थोडासा लाल पडेल आणि काळपट पण पडतील. तर लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये शेंदी मीठ टाकून घ्यायचं आहे. हे उपवासाचं असल्यामुळे मी शेंदी मीठ टाकलेलं आहे. तुम्ही ह्याच्यात हवं तर तुरटी पण फिरवून घेऊ शकता. तुरटीपेक्षा शेंदी मीठ कधी पण बेटर. तर तुम्ही जर रात्रीच्या बनवून ठेवत असाल आणि तुम्हाला सकाळून फिरवायचं असेल, गरम पाण्यात काढून पसरून घ्यायचं असेल तर तुम्ही तुरटीच्या पाण्यात पण टाकू शकता. पण मी जे आहे लगेचच्या लगेच फिरवणार पसरून घेणार आहे, त्यामुळे मी शेंदी मिठाचा वापर केलेला आहे. शक्यतो तर जेव्हाचं तेव्हा केलेलं केव्हा पण बेटर. आपल्याला काय उन्हात जायचं नाही आहे, घरामध्येच फॅनच्या हवेला सुकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असे लेअर आलेले आहेत. आणि असंच तुम्ही एक एकच पद्धतीने बनवून घेतला, थोडासा वेळ जास्त लागेल पण बनवायला खूप असे सोपे जातील. तर माझे बनवून तयार झालेले आहेत. तर मला एकूण एक 10 मिनटं लागलेले आहेत बनवून घेण्यासाठी. आणि आपण एक एक बनवल्याच्या नंतर आपल्याला हवा तसा आकार आपण देऊ शकतो. तर मस्त असं आपल्याला आता हे धुवून घ्यायचं आहे. तर धुती वेळेस आपल्याला इतकी वेळ पाण्यातून काढायचं आहे की तो जोपर्यंत पाणी स्वच्छ निघणार नाही तोपर्यंत आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, कलर जे आहे चिवड्याचा लाल किंवा आता आपण जास्त दिवस साठवल्याच्या नंतर थोडासा काळपट असं होणार नाही. आता बटाटा म्हणल्याच्यानंतर तो थोडासा होणारच.
तुम्ही पाहू शकता की मी एक 6 ते 7 वेळा पाण्यातून काढलेले आहेत. खूप छान झालेले आहेत आणि एकदम सुटसुटीत झालेले पण आहेत. आता लगेचच मी ह्याला गरम पाण्याचं आदन ठेवून पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. मी काय असं बनवून रात्रभर ठेवलेलं नाही आहे. आणि हे जे चिवडा किंवा चिप्स वगैरे आपण बनवतो बटाट्याचा, तर त्याच्या बुडाला जे असं गाळ चिटकल्या जातो तर ते पाणी पण आपण असं निचरून काढून त्याचे पापड बनवू शकतो, पळी पापड, ते पण खूप छान होतील. तर मी आदन ठेवलेलं आहे. तर आदन मी अंदाजेच ठेवलेलं आहे. त्याला 4 तांबे पाणी टाकलेलं आहे 1 किलोला. आपल्या काड्या बुडतील एवढं आपल्याला पाणी ठेवायचं आहे, थोडंसं वर राहिलं पाहिजे. पाण्याला छान अशी उकळी आली की आपल्याला बटाट्याचा किस जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. आणि थोडा वेळ आपण आता ह्याला खालीवरी करून झाकून ठेवणार आहोत. आणि शेंदी मीठ जे आहे ते मी शेवटीला टाकून थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. शेंदी मीठ जर अगोदर टाकलं तर काय होईल, किस बटाट्याचा किस म्हणा किंवा आपला चिप्स वगैरे थोडेसे काळपट पडण्याची शक्यता असते, लाल कलर येण्याची शक्यता असते. त्यामुळे मी बंद करते वेळेसच शेंदी मीठ टाकणार आहे. तर मी चवीनुसार शेंदी मीठ टाकलेलं आहे. शेंदी मीठ टाकून थोडंसं आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला थोडंसं झाकून ठेवायचं आहे. आणि आपल्याला शिजवते वेळेस असं फार काय असा गाळ करून घ्यायचा नाही आहे. एक 50 ते 60%च, 60-70% शिजेल एवढाच आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर मी आता शिजला का म्हणून बघितल्याच्यानंतर शिजलेला नाही आहे, तर परत मी एक वेळ झाकून ठेवलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता पाण्याला मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि चिवडा पण मस्त प्रकारे शिजला गेलेला असेल असं मला वाटतंय. पाहू शकता तुम्ही आता खूप गरम झालेला आहे आणि इझिली असा तुकडा पण पडलेला आहे. तर आता आपण ह्याला एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपल्याला पसरायला सोपं पडेल. पसरते वेळेस आपल्याला काही उन्हात वगैरे जाण्याची गरज नाही आहे. फॅनच्या हवेलाच मस्त असं आपण सुकून घेणार आहोत. एक दिवस एक रात्र फॅनला ठेवल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण एक दिवस उन्हाला ठेवू शकतो. तर मी ह्या ठिकाणी सुती कपडा घेतलेला आहे, एक रुमाल, आणि शक्यतो तर सुती कपड्यावरच घालायचा, त्यामुळे काय होईल, पाणी सुकल्या जाईल आणि हे काय असं चिटकून वगैरे बसण्याची याची शक्यता नसते, त्यामुळे कपडाच वापरायचा. आणि टाकते वेळेस आपल्याला एकदम असं सुटसुटीत टाकून घ्यायचं आहे, एकावर एक लेअर येऊ द्यायचे नाही आहेत. खूप छान असा पसरल्या जात आहे.
मस्त आता हे सुकून तयार झालेलं आहे. ते एक दिवस एक रात्र मी फॅनच्या हवेला ठेवला होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळून तुम्ही पाहू शकता की किती छान असे छोट्या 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 काड्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि कलर पण खूप छान असा पांढरा शुभ्र आलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम असा कटकनी मोडल्या पण गेलेला आहेत. पण आपल्याला आता हे साठवण्याचं असल्यामुळे आपल्याला एक दिवस ऊन द्यावं लागेल आणि लगेचच्या लगेच जर खायचं असेल तर लगेच तळले तरी बी खूप छान होतील, पण कडक होणार नाहीत. असे मस्त बनवून तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला एक दिवस उन्हामध्ये ठेवणार आहोत. आपल्याला उन्हामध्ये ठेवते वेळेस पण जास्त सुकवण्याची गरज नाही. आपला चिवडा जे आहे ते अगोदर सुकून तयार झालेला आहे. थोडंसं असं आपल्याला उन्हामध्ये ठेवायचं आहे. गरमीच इतकी आहे की घरामध्ये पण असा सुकल्या जात आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा बनवून तयार झालेला आहे चिवडा आणि काड्या पण खूप छान अशा लांब लांब झालेल्या आहेत. आता एक दिवस उन्हात ठेवल्याच्या नंतर, सावलीला आणल्याच्या नंतर आता तयार झालेला आहे आपल्याला चिवडा बनवण्यासाठी. तुम्ही पाहू शकता किती छान असे लेअर पण आलेले आहेत आणि एकदम असं पतला झालेला आहे. त्यासाठी आता मी शेंगदाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकते वेळेस थोडंसं आपण नेहमीपेक्षा जास्त टाकणार आहोत, आपल्याला तळायला सोपं जाईल. तेल जर कमी टाकलं तर तळते वेळेस कलर जे आहे ते थोडासा लाल पण येईल. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि तुम्हाला जर दुसरं काही आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ते पण टाकू शकता, काजू वगैरे असं काही टाकायचं असेल तर. तर आता आपण शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे टाकते वेळेस आपण जे चिवड्याचं प्रमाण घेतलं होतं त्याच्यापेक्षा अर्ध्याला थोडंसं जास्त घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजतेपर्यंत आपल्याला इतका वेळ भाजून तळून घ्यायचे आहेत की शेंगदाण्याला मस्त असा सुगंध सुटला, घरात सुगंध येऊ लागला की आपण शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. मस्त असा सुगंध सुटतो, शेजारच्या दोन घरी तीन घरी असा सुगंध जातो. इतके वेळ आपल्याला फिरून घ्यायचे आहेत शेंगदाणे तेलात आणि आपल्याला काड्या पण त्याचप्रमाणे टाकून घ्यायच्या आहेत, पण लगेचच्या लगेच आपण काढून घेणार आहोत. एकदम असं जास्त तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला चिवड्याच्या काड्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता की आता आपण चिवडा बनवते वेळेस थोडंसं आधी चिवड्याचा किस घेतलेला आहे, परत शेंगदाणे आणि त्यानंतर मी थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. तर चाट मसाल्यानं काय होईल, मस्त अशी टेस्ट जे आहे ते चांगली येईल आणि आपल्याला चिवडा जे आहे ते खाण्यासाठी बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी खुसखुशीत ठिसूळ बनवून तयार झालेला आहे आणि चव पण अप्रतिम झालेली आहे.